सोलापूर शहरातील कुलूपबंद चौक्या सुरू करण्याचा निर्णय. 12 लाख लोकसंख्येच्या शहरात अवघी 7 पोलीस ठाणी आहेत. शहराचा विस्तार झाल्यावर नागरिकांच्या गरजेनुसार 23 पोलीस चौक्या देखील विविध भागात सुरू झाल्या. मात्र मागील काही वर्षांपासून त्या चौक्या कुलूपबंदच आहेत. आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्या चौक्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्यांनी ठाणेदारांची बैठक घेतली असून काही दिवसात चौक्यांची दुरुस्ती होऊन त्या सुरू केल्या जातील, असेही ते म्हणाले. सोलापूर शहर सध्या सैफुल, सोरेगाव, डोणगाव, केगाव, बार्शी रोड, अक्कलकोट रोड, तुळजापूर रोड या बाजूंनी विस्तारू लागले आहे. शहराचा विस्तार व वाढलेली लोकसंख्या या प्रमाणात शहर पोलीस आयुक्तालयाकडे पुरेसे मनुष्यबळ नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. तरी पण पोलिसांचे काम उत्तम प्रकारे सुरू असून गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आले आहे. परंतु कौटुंबिक वाद किंवा अन्य गंभीर गुन्ह्याच्या वेळी नागरिकांना फिर्याद द्यायला तथा मदत मागायला पोलीस ठाण्यात दूर अंतरावरून यावे लागते. पोलीस चौक्या बंद असल्याने गुन्हा घडल्यानंतर त्यांना ठाण्यापर्यंत यायला मोठी कसरत करावी लागते, अशी स्थिती आहे. आता नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पोलीस आयुक्तांनी ठोस निर्णय घेत चौक्यांचे कुलूप उघडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिकांना आता पोलिसांची मदत जलदगतीने मिळणार आहे.